राष्ट्रीय चर्मकार महासंघ संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बबनरावजी घोलप नाना यांच्या आदेशानुसार व राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे यांच्या सूचनेनुसार समाज कल्याण विभागातील निधी इतर खात्यात वळवण्यात आल्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबईद्वारा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन. सर्व सदस्य, पदाधिकारी व समाज बांधव यांनी चर्मकार समाजावर होणारे अन्यायाबाबत एकत्रित येऊन सामाजिक बांधिलकी म्हणून दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे निवासी उपजिल्हाधिकारी श्री संजय तेली यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे, जिल्हा महिला अध्यक्षा सौ मनीषा डोईफोडे, महिला युवती अध्यक्षा करवीर सौ संपदा नांगरे, सौ स्वाती नांगरे, जिल्हा अध्यक्ष श्री दीपक खांडेकर, जिल्हा निरीक्षक श्री सुखदेव सातपुते, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष श्री नागेश शेजाळे, श्री अजित अंकारे, जिल्हा सदस्य श्री रणजित नांगरे, शिरोळ तालुका अध्यक्ष श्री अर्जुन धुमाळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री संजय जाधव, श्री आनंदा कमलाकर, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. Hirkani News करिता सतीश चव्हाण, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.